न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरात अवैधरित्या मावा विक्री करणाऱ्या इसमांवर पोलिसांची कारवाई, 48 हजारांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 7 ऑगस्ट रोजी तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील समता कॉलनी सावेडी येथील आई निवास बंगल्याच्या शेडमध्ये maharashtra राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेल्या सुगंधित तंबाखूपासून मावा तयार करत असल्याचे DYSP Amol Bharti यांच्या पथकाला खबऱ्यांमार्फत समजले असता DYSP Amol Bharti यांच्या पथकाने त्या ठिकाणी जाऊन मशीनवर मावा तयार करताना अर्जुन प्रकाश सोनावणे, सूर्यकांत वामनराव देशपांडे आणि स्वामी शरद भापकर हे मिळून आले आहेत. त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात पथकातील पोलीस नाईक हेमंत खंडागळे यांनी गुन्हा दाखल केलाय. तर पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. सदरची कारवाई DYSP Amol Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Dattatray Shinde, police constable Raju Jadhav, Santosh Ohal, Hemant Khandagale, Sagar Rajendra Dwarke, Deepali Dilip Bhalerao आदींनी केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.